नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Police One-Liner G K या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा इतिहास यावर विचारलेले महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, पानिपतचे दुसरे युद्ध कोणास झाले? उत्तर हेमू आणि अकबर. प्रश्न क्रमांक दोन, पानिपतचे तिसरे युद्ध कोणामध्ये झाले? उत्तर मराठे आणि अहमदशहा. प्रश्न क्रमांक तीन, विजयनगर साम्राज्याचा संस्थापक कोण आहे? उत्तर हरिहर आणि बुक. प्रश्न क्रमांक चार, निजामशाही कोणाच्या प्रदेशात होती? उत्तर अहमदनगर. पुढील प्रश्न आहे, आदिलशाही कोणत्या प्रदेशात होती? उत्तर विजापूर. प्रश्न क्रमांक सहा, कुतुबशाही कोणत्या प्रदेशात होती? उत्तर गोवळकोंडा. प्रश्न क्रमांक सात, मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली? उत्तर बाबर. प्रश्न क्रमांक आठ, रुपयाचे जनक कोणाला म्हटले जाते? उत्तर शेर शहा सुरी. प्रश्न क्रमांक नऊ, फतेपूर सिक्री येथे बुलंद दरवाजा कोणी बांधला? उत्तर अकबर. प्रश्न क्रमांक दहा, अकबराच्या दरबारात असणाऱ्या बिरबलाचे मूळ नाव काय होते? उत्तर महेशदास. प्रश्न क्रमांक अकरा, मराठी साम्राज्याची स्थापना कोणी केली? उत्तर छत्रपती शिवाजी महाराज. प्रश्न क्रमांक बारा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? उत्तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली. प्रश्न क्रमांक तेरा, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? उत्तर शिवनेरी. प्रश्न क्रमांक चौदा, शिवाजी महाराजांनी अफजल खानचा वध कोणत्या किल्ल्यावर केला? उत्तर प्रतापगड. प्रश्न क्रमांक पंधरा, छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्यातील लाल महालात कोणाचे बोटे छाटली? उत्तर शाहिस्ते खान. प्रश्न क्रमांक सोळा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? उत्तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक सतरा, छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी कोणती होती? उत्तर राजगड. प्रश्न क्रमांक अठरा, शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक कोणाकडून करून घेतला? उत्तर गागाभट्ट. प्रश्न क्रमांक एकोणीस, राजमाता जिजाऊ यांचे मूळ गाव कोणते होते? उत्तर सिंदखेडचा राजा, बुलढाणा. प्रश्न क्रमांक वीस, राजमाता जिजाऊंची समाधी कोठे आहे? उत्तर पाचाड, रायगड. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनवर प्रेस करा. धन्यवाद.